मी मला अभिमान आहे, मी मुस्लिम असून महाराष्ट्राचे आमचे सर्वांचे महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजचा भगवा आहे. आमच्या सरकार गरीब नवाज ख्वाजा गरीब नवाजचा भगवा आहे. या भारतीय जनता बाबा भारतीय जनता पक्षाची जागीर नाही आहे. त्यावेळेस आपल्याला नाही दिसलं का उद्धव साहेबांनी काय काय मग केलं? त्यावेळेस उद्धव साहेब चांगले होते, परंतु उद्धव साहेबांनी जे मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी केले ना, हे पंचवीस वर्षामध्ये करून पण दाखवलं आणि बोलून पण दाखवलं.
नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण सध्या आहोत शिवतीर्थावर शिवाजी पार्कात, जिथे ठाकरेंची सभा पार पडतीये. माझ्यासोबत ठाकरेंचे काही मुस्लिम मावळे, मुस्लिम कार्यकर्ते आहेत. नेमक्या त्यांच्या काय भावना आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे, जाणून घेणार आहोत. कुठून आलात?
आम्ही शिवाजीनगर मानखुर्दमधून आलो.
मानखुर्दमधून आलात.
हा,
तुम्ही पण मानखुर्दमधून आलात? अच्छा, आता म्हणजे तुम्ही मुस्लिम आहात, काय सांगाल एकूणच खान महापौर वरून, खानवरून जे टीकेवरून सगळं महायुती टीका करतीये की ठाकरेंची सत्ता आली तर खान महापौर होईल, काय वाटतं?
सर्वात आधी मी तुमचा धन्यवाद करतो, कारण का तुम्ही जे सुरुवात केलात ना मुस्लिम मावळे म्हणून, हा शब्द भरपूर मोठा आहे.
हा हा हा
आणि राहिला खानचा प्रश्न, तर फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षाला जातीवादीचा राजकारण करायचं आहे, कारण त्यांना माहिती आहे या मुंबईमध्ये या महाराष्ट्र फक्त एकच जादू चालणार आणि ते म्हणजे ठाकरे ब्रँड.
हा
या मुंबईसारख्या शहरामध्ये का नाही भारतीय जनता पक्ष डिक्लेअर करतो का या मुंबईचा महापौर मराठी होणार? सन्माननीय राजसाहेब असतील आणि उद्धव साहेब असतील, त्यांनी भर सभेतून सांगितलं तर या मुंबईचा महापौर असेल तो मराठी म्हणून असेल आणि तो मराठीच असेल,
आता किती काय मराठी माणूस ठाकरेंच्या पाठीशी, म्हणजे इथून ताकद दिसेल सगळी मराठी माणसाची.
शंभर टक्के दिसणार. कारण का हा मराठी आणि या मुंबई आणि हा महाराष्ट्र म्हणजे मराठी माणसाचाच आणि या ठाकरे साहेबांचाच महाराष्ट्र असणार.
पण आता एक मला सांगा, काँग्रेस पण तिकडे दुसऱ्या बाजूला आहे. विधानसभेला सगळी मुस्लिम मतं महाविकास आघाडीला गेली होती, आता काँग्रेस सोबत का नाही येत मुस्लिम लोक?
विषय काँग्रेसचा विषय त्याचा नाही. सन्माननीय आपण सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जे सन्माननीय उद्धव साहेबांनी जे करोना काळामध्ये कामं केली होते ना, मी तुम्हाला आज सांगू इच्छितो आवर्जून, कारण का या महाराष्ट्रामध्ये जेव्हा इतर राज्याची लोक जेव्हा बाहेर जात असताना फक्त फक्त आणि फक्त एकच मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेबांनी सांगितलं होता, तुम्ही तुमच्या राज्यात जाऊ नका, मी राज्याचा कुटुंब प्रमुख म्हणून मुख्यमंत्री म्हणून तुमची जबाब सांभाळण्याची जबाबदारी ही माझी आहे.
हा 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 हा
तर त्यांच्या काम पाहता अनेक मुस्लिम अनेक मुस्लिम मॅडम मी आपल्याला सांगू इच्छितो, मी आज आणि उद्या पक्षात नाही आलो, सातत्याने माझ्यासारखे अनेक मुस्लिम आहेत जे वर्षानुवर्ष बाळासाहेबांपासून तर शिवसेनेसाठी काम करत असतात.
तुम्ही शिव आपल्या ठाकरेंचे की शिव आपल्या मनसे?
आम्ही उद्धव साहेबांचे Shiv Sainik.
सगळे सगळे उद्धव साहेबांचे Shiv Sainik आहात. अच्छा, तुम्ही मनसे. काय वाटतंय आता राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आलेत, काय वाटतं?
कळालं कला बोला.
हा, छान वाटतंय. अजून आणून तुम्ही बोला, तुम्ही तुम्ही पण तिकडूनच आलात.
मान- मानखुर्दवरून आलात. आता मला एक गोष्ट सांगा, म्हणजे इतक्या मोठ्या संख्येने जर आपण बघितलं तर मुस्लिम मत, हिंदी भाषिक सगळे ठाकरेंसोबत आहेत. महापौर हा ठाकरेंचाच होणार?
शंभर टक्के, शंभर टक्के. येणारा येणारा सोळा तारखेला आपल्याला मुंबई महानगरपालिकेवरती भगवा फडकला दिसणार आणि तो देखील मराठी म्हणून महापौर बसणार.
आता हे मराठी अमराठी राजकारण चालू आहे सगळं, काय वाटतं त्याच्यावरून?
मॅडम, सुरुवात कुणी केली आहे?
हा.
भारतीय जनता पक्ष, जो सबके साथ बात करता है, सबका साथ सबका विकास.
हाँ.
इस देश में विकास नहीं है, इस देश में हिंदुओं के नाम पे मुझे बता दो, जो भारतीय जनता पार्टी हिंदुओं के नाम पे राजनीति करती है, आज कौन सा हिंदू आज देश के तरक्की पे बैठा है?
हा. हा.
का बैठा? इनको तो आदमी नहीं मिल रहे. यांना तर माणसं नाही भेटत आहे. यांच्या पक्षात इलेक्शन लढण्याकरता चाळीस गद्दारांना फोडून आपल्याकडे गेलं.
हा.
लालकिशन अडवाणी सारखे अनेक अं, खडसे साहेबांसारखे नेत्यांना हे बाजूला केलं. का केलं? कारण का ह्यांना फक्त आणि फक्त स्वतःची पोळी भाजण्याकरता काम करायचंय. आणि तुम्ही सांगा ना, अजितदादाची, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी फोडली. यांनी जर कामाच्या नावावरती मतं मागतायत ना, सांगतायत ना आम्ही कोस्टल रोड केलं, ते केलं, फला केलं, अमुक केलं, मेट्रो केलं, तर तुम्हाला गरज का वाटते पक्ष फोडायची? आणि हे लोकांनी पन्नास खोके देऊन सरकार फोडले, तर यांना विकासची गरज नाही यांना.
त्यांचं म्हणणं आहे रंग बदलायचा आहे ठाकरेंना मुंबईचा. ते अमित साटम म्हणाले.
कसं बदलणार? अमित साटम कोण आहे?
हा.
काल आलेला तो. आणि या मुंबईमध्ये, या महाराष्ट्रामध्ये सन्माननीय बालासाहेबांचा बोट पकडून भारतीय जनता पक्ष या महाराष्ट्रामध्ये मोठा झालाय.
भगवा घातला याच्यावर आणि त्यांचं त्यांचं म्हणणं आहे की हिरवा रंग करायचा आहे.
का भारतीय जनता पक्षाने हिरवा रंग काढावा ना आपल्या झेंड्यातून.
हा, हा, हा.
काढावं. मी मला अभिमान आहे, मी मुस्लिम असून महाराष्ट्राचे आमचे सर्वांचे महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजचा भगवा आहे. आमच्या सरकार गरीब नवाज, खाजा गरीब नवाजचा भगवा आहे. या भारतीय जनता बाबा भारतीय जनता पक्षाची जागीर नाही आहे. ही आमचा महाराष्ट्राचा भगवा आहे, महाराष्ट्राची मातीचा भगवा आहे.
हा, हा. आता तुम्ही पण तुम्ही पण सगळे मानखुर्दवरून आलेला आहात. आता अजून किती किती मुस्लिम संख्या किंवा किती इतर अ, जे भाषिक आहेत ते अ, टा- या सभेमध्ये आले ठाकरे?
मॅडम, ज्या पद्धतीने आपण सांगतात मुस्लिम असतील, सन्माननीय मुंबईमध्ये राहणारा प्रत्येक सामान्य माणूस हा साहेबांवरती प्रेम करतो. कारण साहेबांचे विचार बघा, जर तुम्ही हिंदुत्व म्हणून सांगतात ना, साहेबांचा हिंदुत्व म्हणजे काय? मनात राम आणि हातात काम हा देणारा हिंदुत्व.
तुम्ही तुम्ही कुठून आलात?
आम्ही पण मानखुर्द.
मानखुर्दवरून आलात. काय सांगाल, का ठाकरेंना साथ आहे तुमची?
ठाकरेला साथ, मी तीस वर्षाची बाई आहे, मी ठाकरेचे साथ. हा हा.
दोन शिवसेना झाल्या तरी पण तुम्ही इकडेच.
हा, दोन शिवसेना झाल्या, उद्दे- उद्देश दोन शिवसेना झाले ना, हे पळून गेले, चाळीस खोके घेऊन गेले.
हा.
हा, आणि काय म्हणत, आम्ही जिथलं तिथंच आहेत. ऐकलं का?
तुम्ही पण मुस्लिम आहात?
मी पण मुसलमान आहे.
एवढी छान शुद्ध मराठी बोलतायत बघा.
मराठी मध्ये राहते तो मराठी बोलते.
हा.
हा, मी पण मुसलमानच आहे.
हा.
आणि काय म्हणलं तर हे म्हणतात ना असे आहे तसे आहे, तर हे उद्धव साहेब आम्हाला चांगले आहेत. उद्धव साहेब जे काम करते आमचे आमचे माणसं करते.
उद्धव ठाकरेंनी मुंबईसाठी काय केलं असं तिकडून महायुतीवाले म्हणतात. उद्धव ठाकरेंनी मुंबईसाठी हा.
अडीच वर्ष होते, अडीच वर्षच होते ना उद्धव साहेब, अडीच वर्ष होते आणि काय नाही केलं.
हा. हा. हा.
हे करोना मध्ये काय नाही केलं उद्धव साहेबांनी, सगळं केलं, हॉस्पिटल हे ते केलं की नाही केलं?
हा. हा.
केलं ना.
हा.
हा, मग काय केलं उद्धव साहेबांनी?
हा.
एवढं काम केलं उद्धव साहेबांनी.
उद्धव साहेबांनी काय केलं हे मी तुम्हाला प्रश्न देतो ना. पंचवीस वर्ष या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये उद्धव साहेबांच्या मांडीला मांडी लावून बसलेले, त्यावेळेस आपल्याला नाही दिसलं का उद्धव साहेबांनी काय काय मग केलं? त्यावेळेस उद्धव साहेब चांगले होते, परंतु उद्धव साहेबांनी जे मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी केले ना, हे पंचवीस वर्षामध्ये करून पण दाखवलं आणि बोलून पण दाखवलं. यांनी आम्हाला शिकवलं नाही भारतीय जनता पक्षाने का साहेबांनी काय केलं. महाराष्ट्राचा प्रत्येक सामान्य माणसाला माहिती आहे का उद्धव साहेबांनी काय काम केलं.
तुम्ही पण तिकडूनच आलात सगळे?
हो, आम्ही तिकडून आलो आहे, पूर्ण तिकडून आलेलो आहे.
अच्छा, तुमचे सगळे सगळे हा
मानपूर सेवन्टी वन वरून आलेलो आहे शिवाजीनगरला. आमचा एक नरेश पाटील कॅन्डिडेट आहे, तो आता निवडणुकीला उभी आहे. आम्ही टोटली हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व आहे, पण आम्ही कुठलाही आमच्या विभागातील कुठलाही भेदभाव नाही किंवा काही नाही. चाळीस पंचेचाळीस वर्ष मला झालेले आहेत वयनासोर, अजूनपर्यंत साहेबांच्या जो आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे तो आमच्या ह्या मनाधनामध्ये आहे. साहेबांसाठी जीव प्राण करून जेव्हा एकत्र एक कुटुंब असून दोन्ही एकत्र होते आणि थोडी विभागणी झाली तेव्हा आमच्या मनामध्ये एवढं दुःख झालं.
पण जेव्हा अशी टीका होते काय वाटतं जेव्हा महायुतीकडून ही टीका करण्यात येते, म्हणजे अं, खान महापौरवरून किंवा एकूणच या सगळ्यांवरून जेव्हा टीका करण्यात येते तेव्हा काय वाटतं?
त्यांचे विचार आणि आचरण हे एकदम चुकीचे आहेत, सर्व चुकीचे आहेत.
हा. हा.
त्यांनी मुंबईसाठी काही केलं नाही.
हा.
परिवर्तन हे करणार ते करणार, मॅक इन इंडिया केली, कुठे गेली आहे?
हा.
चांगली शिक्षण, ग्रॅज्युएशन मुलं झाली, सर्व झाले, कंपन्या उचलल्या त्यांनी, गुजरातमध्ये टाकलं, एज्युकेट कुठे काही नाही आलेला. ह्या काळामध्ये त्यांनी त्यांच्यानी काहीच नाही केलं, फक्त मुंबई घशामध्ये टाकून त्या लोकांना गुजरातमध्ये पळवायचे. आणि मराठी माणूस धडधड इकडे तिकडे एकदम वणा वणा फिरत आहे. कुठल्याही जाती धर्माचा त्यांना कीव नाही, फक्त त्यांना एक नगरपालिका त्यांच्या ताब्यात यावी अशी तर त्या लोकांनी खालीच केलेली आहे तिजोरी. आणि आता त्यांचा हा लक्ष आहे की त्यांचा महापौर यावा आणि तिजोरीमध्ये कुठे पब्लिकचा जो हे झालेला आहे मानधन जे असेल, जे जमा होतो टॅक्स, तो त्यांना खाली करायचा हाच आहे. पण आमच्या मनामध्ये एक ठाकरे ब्रँड हा सर्वात मोठा आहे. दोन्ही भाव एकत्र आले पंधरा ते वीस वर्षानंतर आम्हाला ना दुःख राहत नव्हता, पण आम्हाला मनापासून खूप खुशी झाली. पण एक गोष्ट, दोन्ही ठाकरे बँड हे आल्यानंतर महापौर नगरपालिकेचा आमचाच राहणार आहे महानगरपालिकामध्ये आणि नंबर वन राहणार.
चला, तर हे सगळे अ, मुस्लिम मावळे होते ठाकरेंचे आणि
अरे आवाज कुणाचा?
त्यांचं हे म्हणणं आहे.
रक्ताची.
तर या सगळ्या मुस्लिम मावळ्यांच्या प्रतिक्रिया होत्या जे ठाकरेंची सभा जी आहे ती बघायला आलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह पूजा सोनावणे, Lokmat.